मस्त अशी आपली इथे खीर तयार झालेली, तुम्ही बघू शकता. मस्त अशी रबडीसारखी इथे आपली खीर आपण बनवून घेतलेली. तुम्ही या उपवासाला अशी खीर नक्की ट्राय करा. ही बनवायची कशी, ह्याला काय साहित्य लागतं, चला मी तुम्हाला इथे लगेच दाखवते. आज आपण इथे महाशिवरात्रनिमित्त इथे रताळ्याची खीर बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी पावशेर रताळे असे उकडून घेतलेले, इथे पाच सहा पिस्ता असे कट करून घेतलेले, दहा इथे बदाम असे कट करून घेतलेले, दहा काजू इथे कट करून घेतलेले, चार इथे इलायची अशी बारीक कुटून घेतलेली, पाऊण वाटी भरून इथे मी गूळ किसून घेतलेलं आहे. हवं तर तुम्ही इथे साखर पण यूज करू शकता. खिरीला लागणारं इथे सर्व साहित्य दाखवलेले आहे. ह्याला काय फारसं साहित्य इथे लागत नाही आणि पटकन होते. चला आता आपण इथे लगेच बनवायला घेऊया. नेहमी आपण उपवास असेल तर आपण इथे साबुदाणे वडे किंवा आप्पे, थालीपीठ असेच प्रकार बनवतो किंवा कटलेट वगैरे. यावेळेला जरा आपण इथे छान मस्त अशी रताळ्याची पौष्टिक खीर बनवूया. इथे आपण रताळा मॅश करून घेतलेला आहे, गॅस चालू करून घेतलेला आहे. आपण इथे एक चमचा भरून तूप ॲड केलेलं आहे. आता आपलं हे तूप छान विरघळल्यानंतर जे इथे आपण ड्रायफ्रूट्स कट करून घेतले होते ते इथे आपण खरपूस भाजून घेणार आहोत. इथे आपल्याला छान मस्त असा गोल्डन कलर येईपर्यंत या तुपामध्ये भाजून घ्यायचे. आपल्याला हे हलकेसे इथे फ्राय करून घ्यायचे कलर चेंज होईपर्यंत. आणि ज्याप्रमाणे इथे मी रताळ्याची खीर बनवत आहे त्याचप्रमाणे तुम्ही बनवून बघा, खूप टेस्टी लागते आणि पौष्टिक पण असते ती. नक्की ट्राय करा तुम्ही. बऱ्याच वेळेला आपण इथे साबुदाण्याची खिचडी, साबुदाण्याचे वडे किंवा उपवासाचे थालीपीठ हेच प्रकार बनवतो. या वेळेला तुम्ही अशी खीर बनवून बघा. इथे आपण थोडेसे बेदाणे पण टाकून घेतलेले, ते पण आपल्याला इथे हलकेसे फ्राय करून घ्यायचे. इथे आपले ड्रायफ्रूट्स तुम्ही बघू शकता, मस्त असे गोल्डन कलर आलेला आहे. आता आपण इथे जे मॅश करून घेतलेले रताळे होते उकडून घेतलेले ते पण ॲड करूया. ते पण मी या तुपामध्ये छान मस्त फ्राय करून घेणार आहे. हे छान मिक्स झाल्यानंतर इथे मी एक चमचा तूप इथे अजून ॲड केलेलं आहे. तूप टाकून घेतल्यानंतर इथे मी जो गूळ दाखवला होता तुम्हाला तो गूळ पण इथे टाकून घेतलेला आहे. आता आपण हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण गूळ, ड्रायफ्रूट आणि हे रताळे हे पूर्ण आपल्याला एक जीव करून घ्यायचे. इथे छान या तुपामध्ये आपण आता हे छान फ्राय करून घेणार आहोत. छान मिक्स होतं हे. पटकन गूळ हा किसल्यामुळे याच्यामध्ये विरघळल्या पण जातो लगेच. तुम्हाला गूळ नको असेल तर तुम्ही इथे साखर पण यूज करू शकता.
फक्त इथे आपण गूळ हा चिरून किंवा किसून घ्यायचा, म्हणजे तो पटकन इथे छान मस्त मेल्ट होतो, याच्यामध्ये विरघळला जातो. आता आपण इथे दूध टाकून घेऊया. इथे मी अर्धा लिटर दूध यूज केलेलं आहे. आता आपण हे याच्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे पटकन विरघळलं पण जातं. गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियमच ठेवायची आहे, स्लो पण नाही आणि जास्त हाय पण नाही ठेवायची. मीडियम आपल्याला इथे गॅसची फ्लेम ठेवायची. पटकन घट्ट व्हायला सुरुवात होते. फक्त आपण हे असं मिक्स करून घ्यायचं पूर्ण, की जे रताळे या दुधामध्ये छान मिक्स झालं पाहिजे. म्हणून आपण एक दोन तीन मिनटं याला सतत असं जरा छान ढवळत राहायचं, म्हणजे मिक्स करायचं. कलर पण किती छान आलेला आहे. इलायचीची पावडर टाकून घेत आहे. गोड पदार्थामध्ये नेहमी इलायचीची पावडर थोडी जास्तच टाकायची, मिक्स करून घ्यायची की त्याचा जो स्वाद असतो तो या खिरीमध्ये छान उतरला जातो. आता ही घट्ट व्हायला सुरुवात होईल. इथे आपल्याला एक पाच मिनिट लागेल अजून. खिरीचा कलर पण किती छान आलेला आहे. गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवलेली, मीडियम गॅसवरच ही छान इथे घट्ट होतीये. ही खीर आपण मीडियम गॅसवर का बनवायची, की याच्यामध्ये आपण गूळ घातलेला आहे आणि दूध आहे. फास्ट गॅस असेल ती फाटण्याची शक्यता असते गुळामुळे, म्हणून आपण इथे मीडियम गॅसवरच हिला अशी मिक्स करत करत अशी घट्ट करून घ्यायची आहे. बघा, गॅस फास्ट असेल तर इथे मग ती खीर उकळते आणि उकळल्यामुळे मग इथे फाटण्याची शक्यता असते, म्हणून आपण ही काळजी घ्यायची. आता तुम्ही बघू शकता इथे किती घट्ट झालेली ही खीर आणि आटली पण आपली खीर. आणि तुम्ही नक्की ट्राय करून बघा ही खीर, चवीला तर अप्रतिम लागते. तुम्ही एकदा बनवली की उपवास पण नसेल तर तुम्ही इतर वेळेस पण ही बनवून नक्की खाऊ शकाल, एवढी टेस्टी ही खीर. तुम्हाला जर इथे अजून घट्ट करायची असेल तर तुम्ही इथे अजून घट्ट करू शकता. मी आता इथे अशीच ठेवणार आहे, मला एवढीच घट्ट हवी आहे. तुम्हाला जर ही माझी खिरीची रेसिपी आवडली असेल तर लगेच लाईक करून घ्या. चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करा आणि वेळात वेळ काढून तुम्ही ही माझी रेसिपी बघितली त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि अशाच छान छान रेसिपी घेऊन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. आणि तुम्ही अशी मस्त टेस्टी रताळ्याची खीर ट्राय करा, आवडलीच तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय.